जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ तारक मंत्र पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्दैवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुरे नमः. स्वामी समर्थ तारक मंत्राला सुरुवात करूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत स्मृतगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून्य काय, स्वयभक्त पारब घडवी ही माय. आज्ञेविना काळ ही ना नेई त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, जय जय श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोशी भय हे पळू दे, वसे अंतरही स्वामी भक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांच्या, नको घाबरतू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, जय जय श्री स्वामी समर्थ. खरा होई जागा श्रद्धसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त आठव. कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी, जय जय श्री स्वामी समर्थ. विभूती नम नमन नाम ज्ञानाती तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचेती, ना सोडती तया जया स्वामी घेती हाती. श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री दत्तगुरु महाराज की जय. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ तारक मंत्र होता. आपला व्हिडिओ आवडला असल्यास श्री स्वामी समर्थसाठी एक लाईक व सबस्क्राईब नक्कीच करा.